Audio Jungle.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
तर मित्रांनो, मी आता पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन केलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर असा इंटरफेस आल्यानंतर भावांनो कॅन्सलच्या ऑप्शनवर टॅप करा. टॅप केल्यानंतर इथं माय प्रोजेक्टच्या ऑप्शनवर एकदा टॅप करा. टॅप केल्यानंतर भावांनो PLPमध्ये जाऊन मी दिलेली PLP file इथं ॲड करा. आणि भावांनो PLP फाईलला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड नाही. तर भावांनो ही PLP file मी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर त्यासाठी भावांनो आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता मित्रांनो, ओपन केल्यानंतर आपली PLP file इथं अशा प्रकारे ओपन होऊन आलेली आहे. आणि बघू शकता भावांनो, फुल खतरनाक इथं HDमध्ये आपण डिझाईन केलेली आहे. आणि भावांनो हे PLP file फ्रीमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, पासवर्ड वगैरे मी काय बी टाकायला नाही, तर तुम्ही सिम्पली डाउनलोड करू शकता. आणि भावांनो अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ह्याच्यामध्ये आपण काय काय ॲड यूज केलेलं आहे तेही मी तुम्हाला एक एक गोष्ट सांगतो. तर भावांनो त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. फ्रीमध्ये PLP file असल्यामुळे भावांनो तरी पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा. तर अशा प्रकारे एक बॅकग्राऊंड दिल्यानंतर भावांनो त्यानंतर आपण अशी एक PNG दिलेली आहे, तुम्ही बघू शकता इथं हलकासं तुम्हाला PNG दिसत असेल इथं. त्यानंतर भावांनो इथं आपण बाबासाहेबाचा PNG इथं लावलेला आहे, बघू शकता फुल खतरनाक इफेक्ट वगैरे आपण इथं PNGला दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि भावांनो त्यानंतर इथं आपण छत्रपती शिवाजी महाराजांची PNG लावलेली आहे, बघू शकता भावांनो फुल HDमध्ये PNG आहे. आणि भावांनो मी तुम्हाला शिवजयंतीनिमित्त अशाच HD PNG दिलेले आहेत आपल्या टेलिग्राम चॅनेलवर. तर भावांनो तुम्ही तिथून शिवाजी महाराजांच्या PNG download करू शकता. आणि त्यानंतर भावांनो इथं आपण अशी एक कॅलिग्राफी लावलेली आहे, बघू शकता भावांनो कॅलिग्राफी कशी खतरनाक इथं कॅलिग्राफी आपण तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर भावांनो इथं असा टेक्स्ट टाकलेला आहे, बघू शकता इथं तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारचा टेक्स्ट आहे. त्यानंतर भावांनो कॅलिग्राफीच्या खाली आपण असा टेक्स्ट टाकलेला आहे, बघू शकता शिवजयंती निमित्त सोहळा निमित्त भगव्या वादळाला निळी सलामी असा आपण इथं टेक्स्ट टाकलेला आहे.
त्यानंतर भावांनो तुम्हाला तुमचे फोटो वगैरे लावायचे असतील तर तुम्ही ह्या बॉक्समध्ये तुमचे फोटो वगैरे लावू शकता. तर आपण 6 बॉक्स तुम्हाला दिलेले आहेत, तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुमचे फोटो वगैरे लावू शकता. आणि त्यानंतर भावांनो इथं आपण डेट PNG सुद्धा टाकलेली आहे, 19 फेब्रुवारी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्यानंतर भावांनो आपण बॉक्सच्या खाली इथं एक असा टेक्स्ट टाकलेला आहे, जे शुभेच्छुक तुम्हाला टाकायचा असेल भावांनो तर तो तुम्ही टाकू शकता, काय हरकत नाही. आणि त्यानंतर भावांनो इथं आपण आपले लोगो लावलेले आहेत, बघू शकता इथे एक लोगो लावलेला आहे आणि भावांनो इथे एक लोगो लावलेला आहे. तर भावांनो डिझाईन कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भावांनो, कारण असेच नवनवीन डिझाईन आपल्या चॅनलवर येत असतात. आणि भावांनो ही PLP file फ्रीमध्ये आपण तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे, त्यासाठी भावांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि भावांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूत भावांनो अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.